जय महाराष्ट्र, जय आदिवासी मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक न्यू व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रामधले शिर्डी देवस्थानला मित्रांनो नक्कीच गेलेले असताल. तर मित्रांनो, तिथं तुम्ही वेगवेगळे दुकानं बघितले असेल व तिथले गाडी भाडे, रूम भाडे मित्रांनो. तर मित्रांनो, अशीच एक घटना घडलेली तिथं. तर आपले भाविक भक्त बाहेरून राज्यातून व द बाहेरून देशातून देखील मित्रांनो साई चरणी दर्शनासाठी येत असतात. तर आपलेच असे महाराष्ट्रामधले जोडपं होतं मित्रांनो, ते दर्शनासाठी तिथे गेले असता. तर त्यांच्याकडून मित्रांनो व त्यांच्याकडूनच नाही तर मित्रांनो जो काय कोणी जाईल मित्रांनो तिचे जास्त भाविक भक्तांची फसवणूक होते मित्रांनो. कारण की आपण देवस्थानी गेल्यावर विचार करत नसतो ही गोष्ट कितीची व ती गोष्ट कितीची. ते जे ग्र दुकानदार बोलतील तेवढा तेवढा पैसे देऊन आपण मोकळं होत असतो. तर मित्रांनो, ते आपलं जास्त प्रमाणात लूट लूट चालू आहे मित्रांनो. तर विषय असा होता मित्रांनो, तर नागपूरचं एक जोडपं तिथे दर्शनासाठी आलं होतं आपल्या मुला मुलांसोबत व नवरा बायको. तर त्यांची अशी फसवणूक झाली मित्रांनो व त्यांना बसस्टॉपवरून उतरले उतरले एक माणसं भेटतात मित्रांनो, त्या दुकानदाराचे एजंट म्हणून. तर ते आपल्याला बोलतात की चला भाऊ, तुम्हाला स्वस्त दर्शन तुम्हाला फा फ्रीमध्ये पास अवेल अवेलेबल करून देऊ, तुमचं फास्ट दर्शन हो असं मग मग आपल्याला लालच देतात मित्रांनो. तर आपण त्यांच्या चला भाऊ म्हणून त्यांच्या मागं मागं जातो आपण मित्रांनो. तर ते काय करतात, पहिली तर गोष्ट आपल्या संग गोड बोलतात, आपल्याला घेऊन जातात मित्रांनो त्यांच्या दुकानावर व आपल्याला इथं फ्रेश व्हा वगैरे बोलतात. आपण फ्रेश वगैरे होतो व बोलतात तुम्ही दर्शनाला जा, इथं बॅग वगैरे सगळं ठेवून. तर आपण ते ते देखील करतो मित्रांनो. त्यांच्या दुकानावर आपण लगेच भरोसा टाकून देतो मित्रांनो त्यांच्या. नंतर ते आपल्याला एक प्रसादाची पुडी व असं थोडंसं सामान देतात, <clears throat> सामान वगैरे देतात मित्रांनो. तर त्याचे काय आपल्याला काय लगेच काय पैसे वगैरे सांगत नाही. जेव्हा आपण दर्शन करायला जातो मित्रांनो, दर्शन वगैरे करून येतो, तर ते बोलतात मित्रांनो का एवढे एवढे आमचे पैसे झाले. तर पैसे मित्रांनो ते सामान असतं पन्नास एक रुपयाचं, किम किंमत दीडशे एक रुपयाचं तरी आपण धरून चालू, पण ते ग्राहकून आपलं साई भक्तांकडून ते हजार व दीड हजार ह्या रुपये त्यांच्याकडून वसूल करतात मित्रांनो. तर अशा अशा भरपूर अशा घटना घडल्या शिर्डीमध्ये. तर मित्रांनो, असे दोन तीन दुकानं तिथं सेल टाक सील करून टाकलेले आहे नगर परिषदने, जे असे भाविक भक्तांची फसवणूक करायची, त्यांच्याकडून जास्त पैसे उकळायचे मित्रांनो. तर आपली पन्नास रुपयाची वस्तू दोनशेला लावून असे उकळायचे मित्रांनो त्यांच्याकडून पैसे. तर असे दुकानदारच नाही तर मित्रांनो तिथे आपले हॉटेलवाले अजून बरेच असे व्यावसायिक असतील ते देखील भाविक भक्तांना लुटत असतात. यांच्याविषयी कडक अशी कारवाई झालीच पाहिजे. दुकानं सील करून उपयोग नाही. यांच्यावर गुन्हा वगैरे दाखल झाला ना तेव्हाच त्यांची अक्कल ठिकाणावर येईल. व तिथले आसपासचे जे असतात ना हॉटेलचे ऑनर वगैरे ते देखील पैशाच्या बाबतीत असेच करतात. म्हणजे देवदर्शनाच्या खाली तिथं कशी फसवणूक चालू आहे मित्रांनो. तर अशा एजंटपासून सावधान राहा. जरी दर्शनाला गेला गेलात मित्रांनो तर तुम्ही तुमची काळजी घेणं गरजेचे आहे व तुमच्या जवळच्यांना देखील सांगा का अशी फसवणूक होऊ शकते तुमची. माझं एवढंच सांगणं आहे मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्ही देवदर्शनाला जर शिर्डीला आलात तर अशा लोकांच्या फसवण्यापासून दूर राहा व स्वतःची काळजी घेत चला मित्रांनो. असे भरपूर असे दुकानं आहे की तुम्हाला ते योग्य ते योग्य माल लावून तुम्हाला सामान प्रोव्हाइड करतील मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या व इतरांना सांगा. तर मी आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी मित्रांनो. आपण भेटूया पुढच्या एक टॉपिकवर मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. काही चुका आढळल्यात तर नक्की मला तुम्ही पण कळवा मित्रांनो. आता इथे संपवतो मित्रांनो व्हिडिओ.